शेतकऱ्याच्या शेतात जमिनी खालून असं काही निघालं की जे पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. शेतकऱ्याला शेतात काम करताना दिसलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण जिल्हा बंद झाला, सर्व शाळांना सुट्टी देण्यात आली. जमिनी खालून असं काही बाहेर आलं की स्वतःच्या डोळ्यावर विश्वास ठेवणंही कठीण झालं. ते पाहायला आलेले गावकरी भीतीनं आपल्या घरी पळून गेले. जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा जे रहस्य समोर आलं ते अत्यंत भयानक होतं. गेल्या पाचशे वर्षात कधीच घडली नव्हती इतकी भयंकर घटना घडली होती. त्याच ऊसाच्या शेतात एक गरीब शेतकरी दररोज राबायचा. त्याला अनेक दिवसापासून तिथे एक वेगळी हालचाल, एक विचित्र संकेत जाणवायचा. पण दोन महिन्यापूर्वी जेव्हा तो ऊसाला पाणी देत होता तेव्हा त्याला तहान भागवण्यासाठी त्याने त्या पाण्याची गुळणी केली आणि फक्त दोन थेंब त्याच्या पोटात गेले. त्याच्या शरीरावर असा धक्कादायक परिणाम झाला, ज्याचं मूळ होती ती वस्तू जी त्या धरणी मातेच्या त्या मातीखाली दबलेली होती. कित्येक वर्षापासून ही वस्तू तिथे लपली होती, ज्याला स्पर्श करून ते पाण्याचे दोन थेंब त्याच्या पोटात गेले. त्यानंतर तो इतका भयानक आजारी पडला की डॉक्टरही चक्रावून गेले, कारण की आजार होता पण रिपोर्ट नॉर्मल येत होते. पण जेव्हा दोन महिन्यानंतर त्याच्या शेतात माती खालून ती वस्तू सापडली तेव्हा ते संपूर्ण रहस्य उघड झालं. मग नेमकं काय घडलं होतं त्या शेतकऱ्यासोबत? त्या शेतकऱ्याच्या शेतात जमिनी खालून असं काय निघालं की ज्यामुळे संपूर्ण जिल्हा बंद पडला, संपूर्ण शाळांना सुट्ट्या देण्यात आल्या? पोलिसांच्या तपासात असं काय उघड झालं की जे गेल्या पाचशे वर्षात कधीच घडलं नव्हतं? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. शेतकऱ्याच्या शेतात मातीखाली सापडली अशी वस्तू की ज्यामुळे संपूर्ण जिल्हा बंद झाला, सर्व शाळांना सुट्ट्या देण्यात आल्या. वनोशी गाव, जे डोंगराच्या पायथ्याशी वसलेले एक साधं शांत आणि छोटंसं गाव. पण म्हणतात ना, शांतता ही नेहमीच वादळी पूर्वीची असते. या गावाच्या मातीत एक असं रहस्य दडलं होतं जे उघड झाल्यावर फक्त शांतता भंग पावणार नव्हती, तर अक्षरशः जिल्हा बंद होणार होता, शाळांना सुट्ट्या देणार देणार होत्या. ही घटना आहे केशवची, एक सामान्य शेतकरी ज्याच्या नशिबाने असा खेळ मांडला की ऐकणाऱ्याच्याही अंगावर काटा उभा राहावा. एक दिवशी शेतात गेलेला हा शेतकरी मातीत काम करताना त्याला जे काही दृश्य दिसलं त्याने संपूर्ण गावासहित पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. जमिनी खालून असं काही निघालं की डोळ्यावर विश्वास ठेवणंही कठीण झालं. पाहायला आलेले गावकरी घरी पळून गेले. मग काय निघालं होतं त्या दिवशी? दोन महिन्यापूर्वी केशव हा वनोशीमधला एक साधा भोळा कष्टाळू शेतकरी, चाळीशी ओलांडलेला, त्याचा रापलेला चेहरा पण डोळ्यात एक समाधान होतं. बायको, दोन मुलं आणि दोन एकर ऊसाचं शेत हेच त्याचं जग होतं. रोज सकाळी उठून शेतात जायचा, काळ्या आईची सेवा करायचा, संध्याकाळी दमीन घरी यायचा. पण हा त्याचा नित्यक्रम. गावातल्या पारावर मित्रासोबत गप्पा मारायचा, सुखदुःख वाटून घ्यायचा, यातच त्याचा आनंद मिळायचा. केशव म्हणजे गावातले प्रामाणिक आणि मनमिळाऊ माणूस म्हणून ओळखला जायचा. कुणाच्याही मदतीला धावून जात होता तो शेतकरी. पण मग एक दिवस असं काहीतरी घडलं की ज्याने आ- केशवचं आयुष्य बदलून गेलं.
केशवच्या त्या शेतात असं काहीतरी गडप होतं, काहीतरी दडलेलं होतं, जे उघडकीस आल्यानंतर अख्ख्या गावाखालच्या पायाखालची जमीन सरकणार होती. संपूर्ण जिल्हा बंद होणार होता, सर्व शाळा बंद होणार होत्या, तालुक्याचं कामकाज ठप्प होणार होतं, अशी घटना घडणार होती. पण दोन महिन्यापूर्वी कोणाला माहिती नव्हतं. अगदी सगळं सामान्य चालू होतं. नेहमीप्रमाणे त्या दिवशी केशव सकाळीच आपल्या ऊसाच्या शेतात गेला होता. हातात विळा होता, खांद्यावर टॉवेल होता, चेहऱ्यावर नेहमीसारखी थकलेली पण समाधानाची नजर होती. शेतात पाऊल टाकल्या क्षणी त्याला त्या दिवशी काहीतरी वेगळं जाणवलं. त्या दिवशी हवा नेहमीपेक्षा जास्त जड होती. ऊसाच्या पानांची सळसळी नेहमीसारखी नव्हती. ती आज काहीतरी वेगळं सांगत होती. जणू काहीतरी अशुभ घडणार असल्याची चाहूल त्याला लागली होती. त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपल्या कामाला लागला. वेळ होती दुपारची. केशवने ऊसाला पाणी सोडलं होतं. पाटातून पाणी खळखळ वाहत होतं. काम करून तो थकला होता. त्याला तंबाखू खाण्याची सवय होती. त्याने खिशातली तंबाखूची पुडी काढली, मळली आणि तोंडात टाकली. ती खाल्ल्यानंतर त्याने चूळ भरण्यासाठी, गुळणा करण्यासाठी तो वाकला आणि पाटातून वाहणारं पाणी त्याने ओंजळीत घेतलं. त्याने चूळ भरली आणि नकळतपणे त्या पाण्याचे काही थेंब त्याच्या पोटात गेले. ते पाणी ते त्याच्या शेताच्या कानाकोपऱ्यातून त्या मातीला स्पर्श करून आलं होतं. त्याला तेव्हा कल्पना नव्हती की हा एक घोट पाणी त्याचं आयुष्य कायम बदलून टाकणार होतं. त्या दिवशी संध्याकाळी घरी परतलेला केशव तो नेहमी सारखीच नव्हता, कारण की त्या दिवशी दोन थेंब पाणी त्याच्या शेतातलं पोटात गेलं होतं आणि त्याला माहिती नव्हतं की त्याच्या शेतात दडलेली ती गुपित वस्तू तिला स्पर्श करूनच हे पाणी त्याच्या पोटात गेलं होतं. त्याला कल्पना नव्हती हे पाणी पिऊन त्याचं आयुष्य कसं बदलणार होतं. कोणाला माहित नव्हतं केशवच्या शेतात असं काहीतरी दडलं होतं की जे उघडकीस आल्यानंतर अख्खा गाव हादरणार होता, तालुका जिल्हा बंद पडणार होता, शाळाला सुट्ट्या मिळणार होत्या. दुसऱ्या दिवसापासून केशवच्या वागण्यात अचानक बदल जाणू लागला. तो रात्री नीट झोपेनासा झाला. मध्यरात्री घाबरून जागा व्हायचा. त्याला भास होऊ लागले होते, मला कोणतरी बोलवतंय असं तो बायकोला म्हणायचा. अगं शेतातून आवाज येतोय. बायकोला वाटलं कामाच्या ताणामुळे असं होत असेल, पण हे रोजचंच झालं. गावातल्या पारावर बसणारा केशव आता फिरेनासा झाला होता. त्याचा जवळचा मित्र सुरेश त्याला हा बदल खटकला. त्याने विचारलं, काय रे केशा, काय झालंय, आजकाल दिसत नाही. केशवने फक्त एक रिकामी नजर त्याच्यावर टाकली आणि काही न बोलता निघून गेला. आता केशव दिवसाचा फक्त बराच वेळ शेतात घालू लागला. तो शेतात जायचा पण काहीच काम करत नसे. तो फक्त ऊसाच्या फडाच्या मधोमध एका विशिष्ट जागी जायचा आणि तासन तास तिथं उभा राहायचा आणि जमिनीकडे एकटक पाहत राहायचा. जणू काही ती जमीन त्याला आपल्याकडे खेचत आहे. त्याची नजर शून्य असायची. त्याला स्वतःलाही कळत नव्हतं की तो असा काय वागतो. पण त्यानंतर तिथून त्याला कधीच हलावंच वाटत नव्हतं, कारण केशवच्या त्या शेतात असं काहीतरी दडलं होतं जे उघडकीस आल्यानंतर संपूर्ण जिल्हा बंद होणार होता, शाळांना सुट्ट्या मिळणार होत्या आणि तपासात जे समजणार होतं ते आणखीनच भयंकर होतं. हळूहळू केशवची तब्येत खालावू लागली. दोन महिन्यापूर्वी दोन थेंब पाणी त्याचं आयुष्य आता बिघडवू लागलेली होती. कोणालाच कल्पना येत नव्हती. त्याला खाल्लेलं अन्न पचेनासं झालं होतं. तो जे काही खायचा त्याची लगेच उलटी व्हायची. घरातले सगळे काळजीत पडले होते. त्याला गावातल्या डॉक्टरांकडे नेण्यात आलं. डॉक्टरांनी तपासून औषधे दिली, पण काहीच फरक पडेना. उलट त्याची अवस्था आणखीनच बिकट झाली. एके रात्री त्याला रक्ताची उलटी झाली. हे पाहून घरच्यां घरच्यांनी त्याला तातडीनं तालुक्याच्या मोठ्या दवाखान्यात नेलं.
तिथे सगळ्या तपासण्या झाल्या, रक्ताचे रिपोर्ट काढले, सोनोग्राफी केली, पण डॉक्टरांना आश्चर्याचा धक्का बसला. सगळे रिपोर्ट नॉर्मल होते. वैद्यकीय शास्त्राच्या दृष्टीने केशवला कोणताच आजार नव्हता. डॉक्टर चक्रावून गेले. आम्हाला काही समजत नाही, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे, तरी याला उलट्या का होत आहे, याला जेवण का जात नाही, हा इतका आजारी काय पडतोय? पण त्यांना माहीत नव्हतं केशवच्या त्या शेतामध्ये ती एक अशी वस्तू होती जिला स्पर्श करून आलेले दोन पाण्याचे थेंब केशवच्या पोटात गेले होते. पण ती वस्तू काय आहे माहीत नव्हती, कारण की ती उघडकीस आल्यानंतर संपूर्ण जिल्हा बंद होणार होता, संपूर्ण शाळांना सुट्टी भेटणार होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या तपासात उघडकीस आलेल्या गोष्टी ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरणार होता. आता केशव अंथरुणाला खिळला होता. आता एक महिना राहिला होता ही गोष्ट उघडकीस यायला. पण केशवची परिस्थिती अत्यंत वाईट झाली होती. त्याच्या अंगावर मांस राहिलं नव्हतं. तो एखाद्या काठीसारखा झाला होता. डोळे खोल गेले होते, आवाज क्षीण झाला होता. तो फक्त बडबड करायचा. तो मला बोलवतोय, मला तिकडं जायचंय असं तो म्हणायचा. तो शेताच्या दिशेने हात दाखवायचा. गावात आता कुजबूज सुरू झाली होती. कुणीतरी केशववर करणी केली, त्याला बाहेरची बाधा झाली अशा चर्चांना ऊत आला होता. त्याच्या बायकोने देवधर्माचे अनेक उपाय केले, देवऋषींना दाखवलं, पण काहीच उपाय झाला नाही. सुरेशला आपल्या मित्राची अवस्था पाहत नव्हती. सुरेश हा त्याचा चांगला मित्र होता. तो रोज त्याला भेटायला यायचा. एके दिवशी सुरेश त्याच्याजवळ बसला असताना केशव अचानक उठून बसला. त्याची विचित्र नजर होती. तो सुरेशकडे पाहून एका वेगळ्याच घोगऱ्यान खोल आवाजात म्हणाला, तू इथून निघून जा, ही माझी जागा आहे, मी त्याला घेऊन जाणार. सुरेशच्या अंगावर सरकन काटा आला. हा केशवचा आवाज नव्हता. या सगळ्यामागे तेच कारण होतं. केशवच्या त्या शेतात असं काहीतरी गडप होतं जे उघडकीस आल्यावर अख्ख्या गावा गाव हादरणार होतं. गावातल्या शाळा बंद होणार होत्या, जिल्हा बंद होणार होता. केशवची अवस्था आता शेवटच्या टप्प्यात पोहोचली होती, कारण की आता फक्त दोन दिवस उरले होते ती गोष्ट उघडकीस यायला. तो आता कोणाला ओळखत नव्हता. फक्त रात्री अपरात्री विचित्र आवाज काढून ओरडायचा. त्याचं किंचाळणं ऐकून आजूबाजूच्या लोकांना भीती वाटू लागली होती. संपूर्ण कुटुंबाची झोप उडाली होती. एक हसता खेळता माणूस डोळ्या देखत असा संपत होता. कुणालाच काही करता येत नव्हतं. डॉक्टर म्हणतात ना आजार नाही, देवऋषी म्हणतात बाधा नाही, मग नेमकं काय होतं हे कोणालाच कळत नव्हतं. त्याच्या शेतात असं काय होतं की ज्याने एका माणसाचं आयुष्य नरक बनवलं होतं? त्या मातीखाली असं कोणतं रहस्य दडलं होतं? या प्रश्नाची उत्तरं कोणाकडेच नव्हती. केशवच्या डोळ्यात आता फक्त भीती आणि वेदना दिसत होत्या. जणू काही तो एका अदृश्य शक्तीच्या ताब्यात गेला होता, जी त्याला आतून पोखरत होती. आणि या सगळ्या मागे कारण होतं केशवच्या त्या शेतात काहीतरी गडप होतं, जे उघडकीस आल्यानंतर सगळा जिल्हा बंद होणार होता. संपूर्ण देशामध्ये त्या ठिकाणी प्रकरण व्हायरल होणार होतं. अखेर तो दिवस उजाडला. केशव आता चालता बोलता सांगाडा बनला होता. पण एके दिवशी एके दिवशी मध्यरात्री घरातले सगळे झोपले असताना त्याच्यात कुठून एक विचित्र शक्ती संचारली. तो अंथरुणातून उठला, घराबाहेर पडला, थेट आपल्या शेताच्या दिशेने धावत होता. अडखळत होता पण थांबत नव्हता. जणू त्याला कोणतरी दोरीने खेचत होतं. तो शेतात पोहोचला, थेट त्याच जागी गेला जिथे तो तासन तास उभा राहायचा. तो जमिनीवर बसला, आपल्या हातांनी नखांनी ती जमीन उकरू लागला. त्याला कसलंच भान नव्हतं. तो वेड्यासारखी माती उकरत होता. थोड्या वेळाने घरातल्यांना जाग आली. केशव जागेवर नाही हे पाहून ते घाबरले आणि त्याला शोधत शेतात पोहोचले. त्यांनी पाहिलं केशव रक्तबंबाळ हातानं जमीन उकरवतोय.
त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यात प्रचंड शक्ती आली होती आणि अचानक त्याचे हात कशाला तरी लागले. माती बाजूला सारल्यानंतर तिथे काहीतरी पांढरं चमकलं. सुरुवातीला वाटलं दगड असेल, पण जेव्हा नीट पाहिलं तेव्हा काळजाचा ठोका चुकला. जमिनीतून बाहेर आली मानवी हाडं, एक मानवी सांगाडा, एक मानवी सापळा. केशवच्या बायकोच्या तोंडातून किंचाळी बाहेर पडली, अरे देवा, इथे माणसाचा सांगाडा आहे. क्षणात गावभर वाऱ्यासारखी बातमी पसरली. गावकरी धावत धावत शेतात पोहोचले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती होती. काहींच्या तोंडून थरथरत्या आवाजात शब्द फुटले, हे कसले हाड आहे? कुणाचा सांगाडा आहे तिथे? हत्या झाली आहे का? गावात वातावरण दहशतीने व्यापलं. कुणी दूर उभं होतं, कुणी जवळ यायची हिंमत करत नव्हतं, तर काही जण तर आपल्या घरी पळून गेले होते. थोड्याच वेळात पोलीस ठाण्याला माहिती समजली. पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक आपल्या पथकासाठी जमा झाले. त्यांनी वन विभागाचे कर्मचारी, गावातले सरपंच आले. गावकऱ्यांनी जागा दाखवली. गंभीर चेहऱ्याने पोलीस अधिकारी म्हणाले, सगळेजण मागवा, कुणीच हात लावू नका. पोलिसांनी जमिनीतून ते माती काढू लागले. हळूहळू डोक्याची कवटी, हात, पाय, छातीचे हाडं सगळं काही बाहेर आलं. लोकांच्या अंगावर काटा उभा राहिला. शांततेत फक्त वारा आणि कुत्र्याचं भुंकणं ऐकू येत होतं. गावकरी घाबरलेले होते. काहींनी कुजबूज सुरू केली, हा सांगाडा गेल्या वर्षी हरवलेला रघुनाथ पाटलांचा आहे का दोन वर्षी हरवलेला पांडुरंगाचा आहे? पोलिसांनी तो सांगाडा ताब्यात घेतला आणि तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवला. संपूर्ण गाव हादरून गेलं होतं. केशवला पुन्हा दवाखान्यात दाखल करण्यात आलं, पण आता खूप उशीर झाला होता. तो सांगाडा सापडल्यानंतर दोनच दिवसांनी केशवनं प्राण सोडले. पण मरण्यापूर्वी तो फक्त एकच वाक्य बडबडत होता, त्याचं पाणी, त्याचं पाणी. काही दिवसांनी फॉरेन्सिक रिपोर्ट आला. एक धक्कादायक सत्य त्याच्या समोर आलं. तो सांगाडा कोणत्याही हरवलेल्या व्यक्तीचा नव्हता. तो जवळपास पन्नास ते साठ वर्ष जुना होता. पण सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या हाडांवर काही विचित्र निशाण्या होत्या, जणू काहीतरी कोरलेलं होतं. सांगाड्यासोबत काही जुन्या वस्तू सापडल्या, काही कवट्या, लिंब आणि एक धातूचं ताईत. गावातल्या एका सर्वात वयस्कर आजोबांनी ती वर्णन ऐकली होती. ते थरथर कापू लागले. त्यांना त्यांची जुनी आठवण आठवली. खूप वर्षापूर्वी त्यांच्या लहानपणी एका गावात एक महाभयंकर मांत्रिक राहत होता. तो काळी जादू करायचा, लोकांवर करणी करायचा. त्याच्या त्रासाला कंटाळून काही लोकांनी त्याला मारून या शेतात कुठेतरी दूर पुरून टाकलं होतं, जेणेकरून त्याचा आत्मा शांत होणार नाही, तो तिथेच कैद राहील. आणि सगळ्या गोष्टीचा उलगडा होत होता. तो सांगाडा त्या मांत्रिकाचा असण्याची शक्यता वर्तवली. त्याची दुष्टशक्ती, त्याचा आत्मा इतकी वर्ष त्या मातीत कैद होता. आणि मग सगळ्यांना केशवच्या शेवटच्या अर्थाचा शब्दाचा अर्थ लागला, त्याचं पाणी. ज्या दिवशी केशवनं शेतातून वाहणारं पाणी चूळ भरण्यासाठी वापरलं, ते पाणी त्या जागेहून वाहत आलं जिथे त्या मांत्रिकाला गाडलं होतं. त्या मांत्रिकाची शक्ती त्या पाण्यात उतरली होती. त्या पाण्याचे काही थेंब पोटात जातात केशवच्या शरीरात त्या दुष्ट आत्म्याचा प्रवेश झाला. ती आत्मा हळूहळू केशवचं शरीर पोखरत होती, त्याची जीवशक्ती शोषून घेत होती. केशवला होणारा त्रास, रक्ताच्या उलट्या, अन्न न पचणं हे सगळं आत्म्याच्या प्रभावामुळे होतं. वैद्यकीय शास्त्राला ते कधीच कळू शकलं नव्हतं. आज विज्ञानाच्या युगात या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवत नाही, पण वनोशी जे घडलं ते पाहून मनात एक नक्कीच प्रश्न येतो की या जगात अशाही काही शक्ती आहेत का की ज्या विज्ञानाच्या पलीकडे आहेत? केशवचा मृत्यू हा फक्त योगायोग होता की त्या मातीत दडलेल्या एक सुडाच्या कहाणीचा बळी ठरला? याचं उत्तर कदाचित कधी मिळेल की नाही सांगता येत नाही. पण ही कहाणी ऐकून तुम्हाला काय वाटलं नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.